मनोरंजनासाठी जरी असला ना तरी त्यामागे काहीतरी विचार असतो. आता हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मारण्याचे कित्येक प्रयत्न केले. त्याला उकळत्या तेलात टाकलं, अगदी कड्यावरून ढकलूनही दिलं, पण प्रल्हादाच्या भक्तीपुढे त्याचे सगळे प्रयत्न निष्फळ ठरले. आता हेच बघ ना, हिरण्यकश्यपूची बहीण होलिका, तिला असा वर मिळाला होता की तिला आगीपासनं मरण येणार नाही. म्हणूनच त्याने प्रल्हादाला तिच्या मांडीवर बसवलं, आजूबाजूला लाकडं ठेवली आणि ती पेटून दिली. पण प्रल्हादाची भक्ती एवढी ताकदवान होती की होलिका जळून राख झाली आणि प्रल्हाद वाचला. ही गोष्ट आपल्याला हेच शिकवते की कुणी कितीही प्रयत्न केला तरी सत्य नष्ट होत नसतं. आणि म्हणूनच लोक होळी करतात आणि देवाकडे प्रार्थना करतात की त्यांच्या आयुष्यात जे काही अमंगल वाईट असेल ते सगळं या होळीसोबत जळून खाक व्हावं.
अंगाशी कळलं का हो सवाईराव? हो हो. चला आता होळी पेटूया. <laughs> सवाईराव बघा आता.
हो.
ओ, बो, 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 बो. देवा, तुझ्या कृपेनं आमच्या देवयानी आम्हासनी परत मिळाला आहे. आता आमच्या नात्याला कुणाची वितुष्ट लागू देऊ नकस. आता कोणतं बी संकट आमच्या वाटेला येऊ देऊ नकस.
संकटांना मी घाबरत नाही, फक्त त्यांना सामोरं जाण्याचं बळ आणि तुझा आशीर्वाद सदैव सोबत राहू दे.
एवढे प्रयत्न करून सुद्धा ती देवयानी नावाची कटकट अजूनही आहेच माझ्या नशिबात. हिचा एकदाचा निकाल लागू देत आणि संग्राम माझे होऊ दे.